yawal police ठाण्यात रोड सेफ्टी अँड ट्राफिक साईन्स या विषयावर जनजागृती शिबीर घेण्यात आले. या शिबिराचे आयोजन yawal न्यायालयाच्या तालुका विधी सेवा समिती व वकील संघाच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. यामध्ये वाहतूक नियंत्रण संदर्भातील नियमांची माहिती देण्यात आली. yawal तालुका विधी सेवा समिती आणि तालुका वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने yawal police ठाण्यात रोड सेफ्टी अँड ट्राफिक साईन्स या विषयावर सखोल असा जनजागृतीचा कार्यक्रम घेण्यात आला. yawal न्यायालयाचे दिवाणी न्यायाधीश सुनील बा वाडके यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या जनजागृती शिबिरामध्ये प्रमुख वक्ते म्हणून समांतर विधी सहाय्यक शशिकांत वारुळकर यांनी वाहतूक नियमांचे उल्लंघन तसेच विविध वाहतूक सेफ्टी प्रवास संदर्भातील माहिती दिली आणि नागरिकांना सुरक्षित वाहन चालवणे, अपघात झाल्यावर पळून न जाता जखमींना तातडीने वैद्यकीय सेवा पुरवण्यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहाय्यक police निरीक्षक विनोद कुमार गोसावी हे होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हवालदार उमेश सानप यांनी केले होते. या संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी yawal न्यायालयाचे CM Zope, समांतर विधी सहाय्यक हेमंत फेगडेसह police कर्मचारी वर्गाने परिश्रम घेतले.
वापर केला पाहिजे, ते वाचता आले पाहिजे आपल्याला. चिन्ह आहे वास्तविक ते जे आहेत अशिक्षित व्यक्तीसाठी सुद्धा ते उपयोगी असतात. म्हणजे त्याला शिकलेलाच असला पाहिजे असं काही नाही आहे ना. आपल्याला समजतं ना की लाल सिग्नल आहे म्हणजे आपल्याला गाडी काय करायची आहे, स्टॉप करायची आहे, है ना, ग्रीनला आपल्याला चालवायची आहे. तर हे सिम्बॉल्स जे आहेत, साईन्स जे आहेत, ते आपल्याला वाचता आले पाहिजे. कुठे वळण आहे, कुठे ब्रिज आहे, सगळं दिलेलं असतं. अगदी पूर्ण रस्त्याच्या साईनवर आपल्याला रस्ता समजू शकतो की कुठे कुठे काय काय दिलेलं आहे, है ना. तर ते एक आपल्याला करायचं आहे, ते लक्ष घ्यायचं आहे. त्याच्यानंतर धोकेदायक स्थितीमध्ये वाहन आपण बऱ्याच वेळा उभं करतो. आता एक व्हिडिओ मी बघितला म्हणजे फेसबुकला की एक मुलगा टू व्हीलरला असा लटकलेला असतो आणि ते टू व्हीलर त्याच्या अंगावरती पडतं. त्याचं जर प्रमाण पाहिलं आपण तर दर तासाला 19 जण मरतात अपघातात. दिवसभरामध्ये जर आपण विचार केला तर 462 लोक मरतात. आणि रोज म्हणजे दर तासाला 53 अपघात होतात. 53 अपघातामध्ये सांगतो तुम्हाला की 19 लोक मरतात. सर्वात जास्त अपघातांचं प्रमाण जर तुम्ही पाहिलं तर सुदैवाने आपण थोडेसे मागे आहे, जास्त मागे नाही आहे. सर्वात नंबर 1वर तामिळनाडू आहे. तामिळनाडूमध्ये सर्वात जास्त ॲक्सिडेंट होतात. 2 नंबरला मध्य प्रदेश आहे, 3 नंबरला उत्तर प्रदेश आहे, कर्नाटक आहे, केरळ आहे आणि 6व्या नंबरला आपण आहे. आणि गेल्या 2017 पासून ते आजपर्यंत आपण 6व्या नंबरवर आहे.
सरकार हेच म्हणतंय, हेल्मेट हे चांगल्या उत्कृष्ट क्वालिटीचंच असावं आणि ते घालून तुम्ही वाहन चालवलं पाहिजे. हा हेका सरकारचा याच्याकरता आहे की हेल्मेटने बऱ्याच जणांचे जीव वाचलेले आहेत आणि 100% जीव वाचवायचे.
कारण आपण बऱ्याच वेळा तुम्ही ॲक्सिडेंट बघितले असतील, अरे यार, याला अंगावर एक जखम नाही पण डोक्याला फटका लागला, वारला. झालंय का नाही? आता खास करून तुम्हाला उदाहरण इकडं सांगू का, आपलं सांगू जवळच्या फाट्यावर मुस्लिम व्यक्ती होते ते, त्यांचं कुठेच जखम नाही त्या माणसाला.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.